श्री स्वामी समर्थ. आत्ता मी आलो आहे गाणगापूर येथे आणि माझ्या मागे हे जे तुम्हाला मंदिर दिसतं आहे, तर हे मंदिर आहे श्री स्वामी समर्थांचं. खूप छान मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूला कदंब वृक्ष लावलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. आणि माझ्या मागे हे जे दिसतं आहे, तर इथनं आपली मेन एंट्री आहे. हा रोड आहे संगमावर जायचा. तर आतमध्ये आल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला सेवेकरी निवास, भक्त निवास हे तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही थोडं सरळ आलं की हे इथे स्वामी समर्थांचं मंदिर दिसेल. तर खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे, खूप शांत वाटतं एकदम. तर जर तुम्ही गाणगापूरला आले तर या मंदिरामध्ये नक्की या आणि सेवेकरी निवासमध्ये, भक्त निवासमध्ये नक्की उतरा. खूप मस्त आणि व्यवस्थित छान सोय आहे. ए सी रूम्स आहेत, साध्या रूम पण आहेत आणि आपले ड्रायव्हर काका समजा सोबत असेल तर त्यांना कॉट बेसिसवर आराम करायला, झोपायला पण इथे व्यवस्थित सोयीसुविधा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजा धीराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.